सातपुडा वनक्षेत्रातील पावल वन विभाग अंतर्गत येणाऱ्या वैजापूर वन विभागातून गस्तीवर असलेल्या वन विभागाच्या पथकाने पाच जिवंत वटवाघळांची परप्रांतीय चारचाकीने वाहनात अवैधरित्या वाहतूक करताना जप्त करण्याची कारवाई करण्यात येऊन एकास अटक करण्यात आली आहे. या संदर्भात वन विभागाच्या सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यावल वन विभागाच्या कार्यक्षेत्रांतर्गत येणाऱ्या वैजापूर वनक्षेत्रात कक्ष क्रमांक दोनशे चोवीस या क्षेत्रात वन विभागाच्या गस्तीवर असताना पथकाने दहा एप्रिल रोजी एम पी झिरो नऊ बी सी एकोणपन्नास अडोतीस या ओमनी सुझुकी या चारचाकी वाहनाने वाहनावरील चालक भारसिंग ज्ञानसिंग बारेला, राहणार गुलजरी, पोस्ट पाडला बोरावला, जिल्हा खरगोना, मध्य प्रदेश याच्या वाहनाची तपासणी केली असता गाडीच्या आत निळ्या रंगाच्या कॅरेटमध्ये पाच जिवंत वटवाघुळे आढळून आली. या संशयित व्यक्तीला वन विभागाने वाहनासह अटक केली आहे व वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित व्यक्ती चोपडा न्यायालयातील वर्ग एक समोर हजर केले असता त्यास एक दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान वटवाघूळ हे निशाचर संसर्गजन्य प्राणी असून पशुधन विकास अधिकारी कर्जाना यांच्या सल्ल्याने वन विभागाच्या वतीने या पाच वटवाघूळ यांना पुनश्च नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलंय. संपूर्ण कारवाई सहाय्यक वनसंरक्षक वन्यजीव वनीकरण प्रथमेश हाडपे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी वैजापूर एस एम सोनवणे, चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षका कावेरी कमलाकर, वनपाल वैजापूरचे इब्राहिम तडवी, वनपाल बोर अंजटे अश्विनी धात्रक, वनपाल कर्जाना अर्चना गवते, पोलीस कॉन्स्टेबल विशाल जाधव, वनसंरक्षक अभिषेक सोनवणे, विजय शिरसाट, लो, लोकेश बारेला, होक्यारा बारेला, संदीप भोई, चुनीलाल कोळी, बाजीराव बारेला, हेमलता बारेला, सुशील कोळी, निखिल पाटील, संदीप पाटील या अधिकारी आणि पथकांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.